नाद निनादला रे मोरया, नाद निनादला.
नाद निनादला रे गणपती बाप्पा मोरया.
गणेशोत्सवाच्या निमित्ताने तिसगावची बाजारपेठ फुलली. पाथर्डी तालुक्यातील एक मोठी व्यापारी बाजारपेठ म्हणून ओळख असलेली तिसगाव येथील बाजारपेठ गणपती उत्सवाच्या निमित्ताने अगदी फुलून गेली आहे. वृद्धेश्वर चौकामध्ये अतिशय आकर्षक आणि विविध रंगाने सजवलेल्या गणेश मूर्ती गणेश भक्तांसाठी उपलब्ध करण्यात आल्या आहेत. गणेश मूर्ती बरोबरच आकर्षक आरस करण्यासाठी देखील नवनवीन पद्धतीचे साहित्य देखील खरेदीसाठी व्यापाऱ्यांनी उपलब्ध केले आहेत. एकंदरीत तालुक्यातील एक मोठी व्यापारी बाजारपेठ म्हणून ओळख असलेला तिसगाव येथे गणपती घेण्यासाठी व गणपती बरोबर लागणारे इतर साहित्य खरेदी करण्यासाठी तरुणाईबरोबरच ज्येष्ठांनी देखील मोठी गर्दी केल्याचे बुधवारी दिसून आले. सिद्धिविनायक प्रतिष्ठान, जगदंबा युवा प्रतिष्ठान तसेच तिसगावमधील इतर मोठमोठ्या गणेश मंडळांनी देखील विविध धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करून गणपती उत्सवाची जोरदार तयारी केली आहे. तिसगावसह करंजी, मिरी, चिचोंडी, शिराळ, कोल्हारस सर्वच वाडी वस्तीवर गणपतीची बाप्पांच्या आगमनाची जोरदार तयारी तरुणाईकडून करण्यात आली आहे.
मी यशपाल दिलीप गांधी, दिलीप जनरल स्टोअर्स, तिसगाव. यावर्षी गणेश उत्सवानिमित्त भरपूर व्हरायटीचे डेकोरेशनचे मटेरियल आलेले आहे. त्यात भरपूर क्वालिटीचे लटकन, तोरण, भरपूर असंख्य व्हरायटीचे मटेरियल आलेले आहे. यावर्षी पाऊस चांगला असल्यामुळे ग्राहकांचा प्रतिसाद भरपूर आहे. आमच्या वडिलांनी पन्नास वर्षापूर्वी व्यवसायाची सुरुवात केलेली आहे. ग्राहकांचा प्रचंड विश्वास असल्यामुळे उदंड प्रति- प्रतिसाद ग्राहकांकडून मिळत आहे. अं, त्या ग्राहकांच्या पसंतीसाठी पसंतीला उतरणारे भरपूर आयटम आमच्या दुकानामध्ये अवेलेबल आहेत. अं, दहा ते बारा नगांपासून गणेश मूर्तींची झालेली सुरुवात आज जवळपास पाच ट्रक पर्यंत गेलेली आहे. अगदी सहा इंचाच्या गणपतीपासून तर दहा फुटांच्या गणपतीपर्यंतच्या सर्व मूर्ती आपल्याकडे अवेलेबल असतात. सुबक अशी त्याची सजावट, सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत. अं, गणपतीच्या मूर्ती देखील देखण्या स्वरूपाच्या आहेत.
तीस लोकांचा माल असतो सगळा व्यवस्थित, सगळ्यांचे रेट्स वगैरे सगळं योग्य आहे.
गणपती बाप्पा मोरया. सर्वप्रथम सर्व गणेश भक्तांना तिसगाव ग्रामस्थांच्या वतीने, तिसगाव बाजारपेठेच्या वतीने मी सर्व गणेश भक्तांना शुभेच्छा देतो. आजपासून सुरू होणारा गणेशोत्सव आपल्याला सगळ्यांना सुखाचा, समृद्धीचा, भरभराटीचा जावो या सर्वप्रथम मी शुभेच्छा देतो. खरं तर या गणेशोत्सवाच्या माध्यमातून अ, समाजाचं संघटन व्हावं आणि धार्मिक कृतींचं आपल्या सर्वांच्या मनामध्ये एक आस्था निर्माण व्हावी, या गणेशोत्सवाच्या माध्यमातून हा महत्त्वाचा उद्देश लोकमान्य टिळकांनी गणेश स्थापनेची एक परंपरा आपल्या देशाला घालून दिली. आणि म्हणून आपण गणेशोत्सव साजरा करत असताना धार्मिक आध्यात्मिक भावना आमच्या मनामध्ये आहे, पण त्याबरोबरच सामाजिक भावना देखील आमच्या मनामध्ये आहे. सर्व जाती धर्माचं संघटन व्हावं आणि सर्व जाती धर्माचं संघटन देणारा हा उत्सव आहे. आणि म्हणून आपण सर्व
गणे- गणेशोत्सवाच्या सर्व गणेश भक्तांना शुभेच्छा. तिसगाव आणि तिसगाव परिसरात आज या ठिकाणी गणेशोत्सवाचा मोठ्या प्रमाणे उत्सव साजरा होत आहे. अनेक दुकानं या ठिकाणी गणेश मूर्तीची थाटलेली आहेत. अ, तिसगाव हे एक बाजारपेठेचं गाव आहे आणि अनेक जाती धर्माचे लोक या ठिकाणी गुन्ह्या गोविंदाने राहत आहेत आणि सर्वजण या ठिकाणी अ, गणेशोत्सवामध्ये सहभागी होतात. अतिशय चांगलं वातावरण अ, या गावचं पूर्वीपासूनच आहे आणि एक ऐतिहासिक असं गाव असून या ठिकाणी अ, अनेक अ, गणेश मंडळाने या ठिकाणी अ, गणेशोत्सवाची स्थापना आज केलेली आहे आणि पारंपरिक अ, पद्धतीने या ठिकाणी विविध कार्यक्रमाचं आयोजन हा करून हा गणेशोत्सव या ठिकाणी साजरा करण्यात येणार- येत आहे. अ, तिसगाव हे बाजार मोठी बाजारपेठ असल्याने अ, तिसगाव आणि तिसगाव परिसरातील जवळपास आष्टी तालुक्यातील अनेक गावाचे आणि पाथर्डी तालुक्यातील या ठिकाणी मोठ्या संख्येने लोक या ठिकाणी गणेश मूर्तीची अ, खरेदी करण्यासाठी, त्याचप्रमाणे गणेशोत्सवासाठी जे सजावटीचं सामान असतं ते घेण्यासाठी या ठिकाणी अ, मोठ्या प्रमाणात गर्दी करत आहेत. अ, तिसगावमध्ये यावर्षी अ, गणेश मूर्तीचे अनेक दुकानं या ठिकाणी व्यापारी मंडळाने या ठिकाणी केलेले आहेत आणि विविध प्रकारच्या अ, छोट्यापासून तर आ- आणि अ, मोठ्या पाच पाच सात सात फुटापर्यंतच्या मूर्ती या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. अ, ग्राहकांचाही अतिशय चांगला प्रतिसाद अ, या ठिकाणी मिळत आहे.
गोरे मिस्त्री, त्याच्यानंतर मुदगुंडे, त्याच्यानंतर राजपुरे या स्टँडर्ड मूर्त्या लाटणे त्यांच्या स्टँडर्ड माल आणतो. पन्नास वर्षापासून अकरा ठेवत होतो, आता तीन ट्रक पर्यंत गणपती येतो. तिसगाव नंबर एक नगर जिल्ह्यात. एवढं बोलायचं काय तर गिऱ्हाईकाचं प्रेम आहे आपल्यावर आणि त्यांची शुभेच्छा आहे.
मी- हा.
बालाजी जनरल स्टोअर्स, तिसगाव, योगेश बोरा. आजपासून गणपती उत्सव सुरू होत आहे. गणेश चतुर्थीच्या सर्वांना शुभेच्छा. आणि गणपतीचा उत्सव दरवर्षीपेक्षा दरवेळेस वाढत आहे. दरवर्षीपेक्षा यावर्षी जास्त आहे, कारण भाविक भक्तांची ओढ ही दरवर्षी दरवेळेस वाढत आहे. लोक देवांचा प्र देवांना म्हणजे वंदन नमस्कार करण्याचं प्रमाण पण वाढत आहे दरवर्षीप्रमाणे. तर ह्या वर्षी सुद्धा गणपती उत्सव सा म्हणजे मोठे उत्सवात साजरा होत आहे. आता अगोदर गणपती उत्सव म्हटला की एक मूर्ती महत्वाची असायची, पण आता मूर्ती सोबत डेकोरेशन पण फार महत्वाचं झाले. दिवसेंदिवस डेकोरेशन इतकं प्रमाण वाढलंय आणि नवीन नवीन प्रकारचे दरवर्षी डेकोरेशन मार्केटमध्ये येत आहेत. मखर मखरचा प्रकार झाला, त्याच्यानंतर गणपतीच्या मागचा पडदा झाला किंवा आसन झालं, वेगवेगळ्या खूप खूप नवीन नवीन छान छान एकदम म्हणजे एक एक वस्तू नवीन नवीन येत आहेत. लाईट माळचे प्रकार झाले आणि ह्यावेळेस सगळं देशी आम्ही पण एक हे केलंय की जसं मोदीजींनी सांगितलं की देशी विका, त्याप्रमाणे आम्ही सुद्धा ना जास्तीत जास्त देशी विकण्याचा प्रयत्न करतोय आणि कस्टमरला ते पण समजवण्याचा प्रयत्न करतोय आम्ही की देशी घ्या, देशी वापरा. त्यामुळे देशी वस्तूंना पण खूप मोठा प्रतिसाद आहे ग्राहकांकडून.
प्रतिनिधी मयूर मुखेकर, news today twenty four, Pathardi.